चव्हाणवाडी येथील शेषराव चव्हाण यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा गटात जाहीर प्रवेश. चव्हाणवाडी येथील शेषराव चव्हाण यांचा राष्ट्रवादी अजितदादा गटात जाहीर प्रवेश.
आजच्या या कार्यक्रमासाठी राज्याचे माजी मंत्री यावेळी माननीय खासदार आदरणीय भास्करराव पाटील खतगावकर या मंचावरती पदार्पण झालेले आहे. नांदेडचे माजी उपमहापौर व्यासपीठावरती माजी जिल्हा परिषद सदस्य संतोष राठोड, राठोड, मामा, त्याचबरोबर राष्ट्रवादी पक्षाचे बाळासाहेब पाटील रावणगावकर, राष्ट्रवादी काँग्रेसचे दिव्यांग उपाध्यक्ष रामदास पाटील कोपराकर, माजी सभापती नांदेड मंडळी या मंचावरती विराजमान झालेले आहेत. आपण बऱ्याच वेळापासून आदरणीय दादांच्या आगमनाच्या प्रतीक्षेमध्ये आहोत. अवघ्या 5 ते 10 मिनिटामध्ये आमचे सर्वांचे लाडके नेते, महाराष्ट्राचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस
बंजारा समाजाच्या पारंपरिक पद्धतीनं
मुखेड तालुक्यातील चव्हाणवाडी येथील शेषराव चव्हाण यांचा आणि आमदार तुषार राठोड यांचे पुतणे संतोष राठोड यांच्यासह अनेकांचा राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजितदादा गटात आज 11 मे रोजी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या अध्यक्षतेखाली जाहीर प्रवेश झाला आहे.
नेतृत्व
यावेळी व्यासपीठावर माजी मंत्री भास्करराव पाटील खतगावकर, माजी आमदार अविनाशराव घाटे, माजी मंत्री संजय बनसोडे, आमदार विक्रम काळे, प्रवीण पाटील चिखलीकर, प्रदेश उपाध्यक्ष व्यंकटराव पाटील गोजेगावकर, डॉक्टर मीनलताई खतगावकर, रामदास पाटील सोमठाणकर आदी मान्यवर उपस्थित होते.
दादांचं स्वागत चव्हाणवाडी नगरीमध्ये चव्हाण परिवाराच्या वतीनं दादांचं या ठिकाणी स्वागत होत आहे. बंजारा समाजाच्या पारंपरिक पद्धतीनं बंजारा समाजाच्या वेशभूषेमध्ये या ठिकाणी आदरणीय दादांचं स्वागत होत आहे.
यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष दिलीपराव धर्माधिकारी साहेब आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस प्रवीण पाटील चिखलीकर साहेब यांना मी विनंती करतो, त्यांनी माननीय नामदार इंद्रनील नाईक साहेबांचं स्वागत करावं. त्याचबरोबर जिल्हाध्यक्ष इंजिनियर शेषरावजी चव्हाण साहेब काँग्रेस पक्षामधून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये त्यांचा प्रवेश होतोय. वसंत शिक्षण प्रसारक मंडळ मुखेडचे अध्यक्ष आदरणीय इंजिनियर शेषरावजी
चव्हाणवाडी येथील शेषराव चव्हाण यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा गटात जाहीर प्रवेश.
स्वागत करतायत. यानंतर मुखेड कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती सुशांत चव्हाण यांचाही या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश होतोय. श्री सुशांत चव्हाण.
शेषराव चव्हाण आणि सुशांत चव्हाण यांचा राष्ट्रवादीच्या अजितदादा गटात जाहीर प्रवेश. आज शेषराव चव्हाण आणि सुशांत चव्हाण यांचा चव्हाणवाडी येथे राष्ट्रवादीच्या अजितदादा गटात जाहीर प्रवेश.
साहेब या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा प्रवेश होतोय. श्री संतोष राठोड, माजी जिल्हा परिषद सदस्य नांदेड, संतोष राठोड, त्याचबरोबर प्राध्यापक उदय दामोदर चव्हाण, माजी नगरसेवक नांदेड यांचा पण या ठिकाणी प्रवेश होतोय. कर्मवीर किशनरावजी राठोड साहेब यांचे नातू संतोष भाऊ राठोड, माजी जिल्हा परिषद सदस्य यांचा प्रवेश होतोय. यानंतर प्राध्यापक उदय दामोदर चव्हाण, माजी नगरसेवक नांदेड, त्याचबरोबर माजी जिल्हा परिषद सदस्य जगदीश भंगारे यांचाही या ठिकाणी प्रवेश होतोय. माजी पंचायत समिती सदस्य श्री बाबू नाईक, माजी नगरसेवक गणपत गायकवाड, माजी नगरसेवक हैदर परदेशी यांचाही या ठिकाणी प्रवेश होतोय. यानंतर प्राचार्य मनोहर तोटरे, काँग्रेसचे जिल्हा प्रवक्ता दिलीप कोटगिरे, काँग्रेस युवक काँग्रेसचे प्रदेश सचिव अण्णासाहेब जाहिरे, सामाजिक कार्यकर्ते रमेश अमनर जुन्नेकर, ज्येष्ठ पत्रकार शाकीर काजी मुक्रमाबाद, निवळीचे माजी सरपंच माधवराव पाटील, त्याचबरोबर निळू पाटील यांचाही या ठिकाणी प्रवेश होतोय. त्याचबरोबर संतोष भाऊ राठोड मित्रमंडळाचे शिवाजी मोरे जाम, रणजित नरबागे, कपिल नाईक खपराळ, गोविंदराव नाईक डोंगळेवाडी, ईश्वर पाटील सातगीर कमळेवाडी, बालाजी सोलंकर सावळी, विलास रामदास जाधव सकनूरकर, एकनाथ बळीराम राठोड सकनूरकर, गिरीश पाटील वाळंकी, पंडित सिंग रामसिंग राठोड चांदोळा, सचिन भगवानराव राठोड कमळेवाडी, शंकर फंताडे सुगाव कॅम्प, सुनील घाळे. वसंत शिक्षण प्रसारक मंडळ मुखेडचे अध्यक्ष इंजिनियर शेषरावजी चव्हाण साहेब यांना मी विनंती करतो की त्यांनी कार्यक्रमाचं प्रास्ताविक करावं. आदरणीय इंजिनियर शेषरावजी चव्हाण साहेब.